जिल्हाधिकारी 20 सोलापूर आज वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडली कुठल्याही प्रकारचे अनुसूचित कुठल्याही अनुसूचित प्रकारची घटना घडली नाही चार पाच लहान सहा लहान प्रकारचे इन्सिडेंट झाले त्या प्रत्येकमध्ये एफ आय आर दाखल झाले आहेत आणि कोणत्याही प्रकरणांमुळे कोणत्याही घटनामुळे निवडणूक वर कुठल्याही प्रकारचा प्रभाव झाला नाही मी सांगून घेतो जसा आपल्याला माहित असेल की तीन हजार सातशे अडतीस आमच्याकडे बूथ होते प्रत्येक बूथवर वोटिंग झाली पर्सेंटेज जे वोटिंग आहे त्याबद्दल मी सांगतो विधानसभा निवडणूक दोन हजार एकोणीस मध्ये दोन हजार एकोणीस मध्ये चौसष्ट चौसठ दशमलव साठ पर्सेंट वोटिंग झाला होता लोकसभा दोन हजार चोवीसमध्ये लोकसभा निवडणूक दोन हजार मध्ये एकसठ दशमलव एकोणीस पर्सेंट वोटिंग झाले आणि यावेळी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये पॅसठ दशमलव एकेचाळीस पर्सेंट वोटिंग झालं यामध्ये हा ज्या आकडा आहेत त्यामध्ये थोडा आता वाढ होणार कारण हा ज्या आकडा आहेत ते साडेसात वाजता साडेसात वाजता मी घेतला त्यामध्ये जवळपास अर्धेक टक्का वाढ होईल कारण चाळीस पन्नास बुथवर आताही वोटिंग सुरू होतात तसेच हा जे आकडा हा जे आकडे आग आम्ही घेतले ते व्हॉट्सअपवर घेतले आहे फॉर्म सेवन सी सीचे आकडे नाही आहेत त्यामुळे काही काही बूथचे जर आकडे सुटले असतील तर यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे उद्या एक वाजता एक्झॅक्ट किती एक्झॅक्ट जे आकडे आहे ते उद्या एक वाजता दुपारी येतील त्यामध्ये आम आम्ही डिटेल पुरुष मतदार किती लोकांनी वोट केले महिला मतदार आणि तृतीय पंथी मतदार किती लोकांनी वोट केले आणि एक्झॅक्ट किती वोटिंग पर्सेंटेज आहे आमच्या सोलापूर जिल्ह्याच्या तो आम्ही उद्या एक वाजता एक्झॅक्ट माहिती देऊ पण साडेसात वाजताची डेटाप्रमाणे पॅसष्ट दस आपलं की चाळीस पर्सेंट वोटिंग झालं आहे असेंब्ली कॉन्स्टिट्युएन कॉन्स्टिट्युएन्सी जे वोटिंग आहे तो मी सांगतो कारण माडामध्ये सिक्स्टी सेवन माढामध्ये सत्तर दशमलव छत्तीस टक्के बार्शी मध्ये मुहोडमध्ये अडसठ दशमलव बासष्ट टक्के सोलापूर नॉर्थमध्ये छप्पन दशमलव बासष्ट टक्के सोलापूर सेंट्रलमध्ये त्रेपन्न दशमलव छत्तीस टक्के साऊथ सोलापूर मध्ये अठ्ठावन्न दशमलव पण पंढरपूरमध्ये अडसठ दशमलव शहाण्वे टक्के सांगोळामध्ये तिहत्तर दशमलव एकोणसष्ट टक्के आणि दशमलव एकोणसत्तर टक्के एवडा बोटिंग दशमलव एक चालीस टे वोटिंग आम सोलापुर जिहत ये पोस्टल बैलेट की जी संख्या है आम जिहतपास चौदह हजार पांच सौ है आम से वोटर जो बाहर जाते चौदह हजार पांच सौ आंकड़ा है ईडीसी जे है इलेक्शन ड्यूटी सर्टिफिकेट जी आम महिला जी पोलिंग स्टाफ जी महिला है महिला पोलिंग ऑफिसरला मी देतो त्याची संख्या चार हजार एकशे छब्बीस आहे आणि चार हजार तीनशे त्र्याऐंशी लोकांनी होम बेस्ड वोटिंगद्वारे त्यांनी मतदान केले आहे एक जे लक्षणीय बाब आहे यावेळी आपल्याला सर्वांना माहीत असेल की लोकसभा निवडणूकमध्ये बरेच लोकांचे नाव मतदार यादीमधून सुटले होते यावेळी दॅट संख्या इज नेग्लिजिबल कारण लोकसभामध्ये प्रत्येक आरोला पन्नास ते शंभर कॉल आले होते कलेक्टर म्हणून मला जवळपास शंभर कॉल आले होते की माझं नाव मतदार यादीमधून शूटलं आहे डिलीटेड आहे किंवा मिसिंग आहे ज्यावेळी आरोला कुठल्याही आरोला आहे कॉल नाही आला मला फक्त दोन कॉल आले की माझं नाव शूटलं आहे यावेळी मिसिंग आणि डिलीटेड वोटर्सच्या जे लोकसभामध्ये जे प्रॉब्लेम झाला होता ज्यावेळी खूपच कमी प्रमाणेवर लोक नेग्लिजिबल आहे तो जसं मी सांगितला होता की एक लाख छप्पन हजार लोकांचे जे आम्ही नाव डिलीट केला होता मागच्या वर्षी ऑक्टोबर दो हजार तेवीसपासून जनवारी दोन हजार चोवीसपर्यंत एक मासिक ड्राईव्ह घेऊन एक लाख छप्पन हजार लोकांचे नाव डिलीट होता तो प्रत्येक डिलीटेड मतदारला मी संपर्क केला बिएलो मार्फत आणि त्यांना कॉल केला त्यापैकी दोन हजार तीनशे बहात्तर लोकांचे नाव आम्ही परत ॲड केलं आणि म्हणून हा असा झाला आहे की यावेळी मिसिंग डिलेटेड वोटर्सचा प्रॉब्लेम नाही आला आहे ओव्हरऑल डिलिशन पण आम्ही लोकसभा लोकसभा निवडणूकच्या नंतर खूपच कमी केला होता एकूण जे ॲडिशन झाले आहे लोकसभाच्या नंतर लोकसभा निवडणूकच्या नंतर एकूण ॲडिशन एक, एक लाख ब्याण्णव हजार मतदारची झाली आहे आणि डिलिशन आठ हजारचे जवळपास झाले आहे एक अजून एक चांगली गोष्ट आहे की यावेळी असा दिसते जे वेबकास्टिंगवर आता पूर्ण आकडे आमच्याकडे उद्यापर्यंत येतील पण असा वेब दे जे वेबकास्टिंगवर आम्ही जे कंट्रोल रूममध्ये आम्हाला दिसला की विमेन वोटरची संख्या महिला मतदारची संख्या खूप जास्त होती लहानमध्ये खूप महिला होत्या आणि त्याचे एक कारण आहे की सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला जेव्हा मागच्या वर्षी प्रारूप मतदार यादी पब्लिश झाली होती त्यावेळी आमच्या जे इलेक्ट्रल रोल आहे मतदार यादी आहे त्यामध्ये जे जेंडर रेशो हो आहे तो नऊ होता मतलब जर मतदार यादीमध्ये हजार पुरुष आहेत तर त्यावेळी सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार होत्या आजच्या दिवशी ज्या फायनल मतदार यादी जेव्हा पब्लिश झाला त्यावेळी हा जो जेंडर रेशो आहे मतदार यादी त्याचं नऊ सो बावन झाला प्रत्येक हजार पुरुष मतदारवर नऊ सो महिला मतदार आता आम्ही विशेष मोहीम घेतला होता त्यामुळे त्यासाठी ऑनरेबल इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने जिल्ह्याची प्रशंसा पण केली होती त्याची बैठक मध्ये त्यामुळे हे चांगले एक मतदार महिला मतदार मतदान महिला मतदार केले मला जे पत्रकार बांधव आहेत त्यांना धन्यवाद कारण वारंवार आम्ही आपल्याला आवाहन केलं होतं की आपण बातमीपत्रमध्ये प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये ह्या गोष्टीवर भर द्या की सर्वांनी मतदार यादीमध्ये त्यांचे नाव तपासून घ्या तपासून घ्यावे आणि जर नाव नसेल तर तुम्ही फॉर्म सिक्स झाला आणि ॲड करून घेतो आणि तसंच झालं आहे बातमीपत्रमध्ये चॅनलमध्ये प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये वारंवार हा बातमी वाचून बरेच लोकांनी त्यांचं नाव चेक केलं आणि फॉर्म सिक्स भाडून घेतला आणि त्यांचं नाव मतदार यादीमध्ये समावेश झाला पुन्हा एकदा मीडिया ची सर्व विशेषतः धन्यवाद देतो प्रत्येक बूटमध्ये दे अजून मिनिमम फॅसिलिटीज आम्ही दिला होता फर्निचर असो ड्रिंकिंग वॉटर असो रॅम्प असो सगळे गोष्टी लाइटिंग वाईटिंग अरेंजमेंट केला होता त्याचा पण चांगला प्रतिसाद चांग मिळाला आम्हाला बरेच व्होटर्सच्या फोन आला की सगळी सुविधा सर्व प्रकारची सुविधा उपलब्ध होते वोट वोटर बोटिंग बूथवर पोलिंग च्या पण त्यांना जे जेवणच्या पाणीच्या नाश्त्याचे जे पण व्यवस्था करायची होते तो पण आम्ही केला त्यांना पण कुठेही प्रकारचा गॅस हो होऊ नये त्याच्यावर विशेष एक लक्ष दिला होता आणि तो पण त्या त्यामध्ये पण त्यांचे पण खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे बरेच कॉल्स आम्हाला पण आले की जेवण नाश्ता सगळे गोष्टीच्या चांगली तिथे व्यवस्था करण्यात आलेली होती आता तेवीस तारीखला आमच्या जिल्ह्यात काउंटिंग होणार सकाळी आठ वाजे आठ वाजल्यापासून काउंटिंग सुरू होईल मागच्या लोकसभामध्ये जे काउंटिंग आहे ते रामवाडी गोडाऊनमध्ये झाला होता पण यावेळी सर्व जे काउंटिंग आहेत ते असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये विधान विधानसभा मतदारसंघच्या जे स्ट्रॉंग रूम आहेत त्या ठिकाणी होईल त्याचे सुपरविजन रिटर्निंग कडे असे जे मोस्टली प्रांत आणि डेप्टी कलेक्टर्स आहेत त्यांच्या खाली ट्रेनिंग काउंटिंग होणार जे काउंटिंग टीम है प्रत्येक विधानसभा मतदार संघ मे नाइंटी नाइन पर्से टोच टीम है जो लोकसभा मधे होता तरी सुधा दोन दिली पीली फिजिकल ट्रेनिंग दिली है बी वर वरपन ट्रेनिंग है उद्यान एक डिटेल मध्य आढ़ावा देव कि सगी तैयारी है कि नहीं है प्रत्येक रिटर्निंग ऑफिसर विधानसभा मतदार संघ के रिटर्निंग ऑफिसरला आम स्ट्रिक्टली सूचना दिल की मीडियाचे लोकांना तुम्हाला वेगळ्या सेल तयार करायचे त्या ठिकाणी सर्व सुद्धा उपलब्ध असला पाहिजे आणि सर्वात महत्त्वपूर्ण त्यांना वेळेवर जे राऊंड वाईज जे रिझल्ट आहे कॅन्डिडेट न्याय जे रिझल्ट आहे ते एकदम तातडीने त्यांना मीडियाचे लोकांना पत्रकार बांधवांना उपलब्ध झाला पाहिजे आणि त्याच्या उद्या पण आम्ही एक आढावा घेणार आणि वी विल एन्श्युअर वी विल एन्शोर दॅट व टाइम पे मिळता रे उसमे दिक्कत नाही आहे लोकसभामध्ये पण वेळेवर सगळे सगळी माहिती मिळाली होती यावेळी पण आम्ही त्यावर सुपरविजन मॉनिटरिंग करणार आता लोकसभामध्ये दोन तीन प्रकारचे अनुचित घटना घडले होते आपल्याला पण आठ आर्प, आठवत असेल एक सांगोलामध्ये बागलवाडीमध्ये एक ई व्ही एम पटवण्याचा एक हे झालं होता प्रकार झाला होता तसेच करमाडामध्ये पण एक ई व्ही एम डॅमेज करण्याचा एक प्रयास झाला होता यावेळी सुदैवाने कुठल्या प्रकारच्या असा काहीच घटना घडला नाही चार, चार पाच एकदम लहान प्रकारची घटना घडली काही काही बोटरनी वोटिंग करताना त्यांचे व्हिडिओ क्लिप बनवले आता सर्वांना मी ट्रेस केला आहे एफ आय आर झाला आहे आता ज्ञान व्यक्त झाला झालं आहे पण इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे आणि जिथे जिथे हे झालं आहे तिथे सुदैवाने वेबकास्टिंग होता तो ट्रॅक करणं फार आसान आहे ऑलरेडी दोन तीन जगा मला माहीत आहे की कोणीने केलं आहे उद्यापर्यंत त्यांच्यावर कारवाई होईल बाकी कुठल्याही प्रकारच्या अनुचित अनुचित प्रकारची घटना घडली नाही अतिशय पीसफुली आणि शांततेने हा निवडणूक आम्ही करू शकलो आणि ज्या काउंटिंग आहेत तेईसला तो पण आम्ही एकदम व्यवस्थितपणे करू धन्यवाद